आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती आणि ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी नवीन राजकीय पक्ष जनसंघर्ष विकास आघाडी नोंदणीसाठी अर्ज दाखल केला असून याबाबतची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आवटी यांनी भाजपपासून दूर जाण्याची तयारी केली का यावर उलटसुलट चर्चा सुरू आहे. मिरजच्या राजकारणात आवटी कुटुंबाचे दीर्घकाळ वर्चस्व राहिले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार जनसंघर्ष विकास आघाडी केवळ महानगरपालिका निवडणुकीपुरती मर्यादित न राहता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही उमेदवार उभे करणार आहे. मागील महापालिका निवडणुकीत भाजपला सत्ता मिळवून देण्यात सुरेश आवटींचा मोलाचा वाटा होता. मात्र पक्षातील अंतर्गत मतभेद आणि नेतृत्वाशी वाढलेला संघर्ष लक्षात घेता त्यांनी स्वतंत्र आघाडीचा निर्णय घेतल्याचे बोलले जात आहे. सध्या मिरजमधील सुमारे दहा माजी नगरसेवक आवटी यांच्या संपर्कात असून सर्वपक्षीय नेत्यांशी असलेली त्यांची जवळीक लक्षात घेता ही नवीन आघाडी आगामी निवडणुकात भाजपसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता व्यक्त होत आहे.